मालेगावतील तीनशे वर्षांहून अधिक काळ अस्तित्वात असलेल्या किल्ला हनुमान मंदिराच्या जागेवरून वाद चिघळला विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी मंदिराची जागा विक्री करण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप केला तर दुसरीकडे राजे बहादर घराण्याचे वंशज राधिका राजे बहादर यांनी हा आरोप फेटाळून लावत आम्ही विक्री करतच नाही अशी ठाम भूमिका घेतली मालेगावचा ऐतिहासिक भुईकोट किल्ला आणि त्यामधील किल्ला हनुमान मंदिर हे पेशवांचे सरदार नारुशंकर राजे बहादर यांनी बांधलेला हा किल्ला आणि त्यावरील मंदिर आजही शहराच्या इतिहासाचे साक्षीदार आहे पण याच मंदिराच्या जागेवरून वाद पेटला आहे विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी आरोप केला आहे की मंदिराची जागा विक्री करण्याचा घाट घालण्यात येतोय हनुमंताच्या नावाने नोटीस बजावण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं शहरातील जे प्रसिद्ध असं किल्ले हनुमान मंदिर आहे ते किल्ले हनुमान मंदिर व त्याचा सगळा परिसर जो साधारणतः साडेआठ हजार ते नऊ हजार स्क्वेअर फिटापर्यंत येतो जो सिटी सर्वे नंबर एकशे सहा मध्ये बसत आहे तो किल्ले हनुमान परिसर विकण्याचा घाट त्याच्यातले uh, जमीन मालक ज्यांचे आज सातबाऱ्यावरती किल्ले हनुमानाच्या बरोबरीनं ना नाव राहिलेलं आहे अशा लोकांनी घाट घातलेला आहे आणि त्या संदर्भात मी भगवान हनुमानातर्फे बजरंगबली मी एक नोटीस uh, संबंधित मिळकतधारक uh, त्या उतार्यावरती चार जणांचे नाव आहेत त्यापैकी दोघा व्यक्तींनी आ, एका व्यक्तीला म्हणजे कलम खान नावाच्या व्यक्तीला ह्या संपूर्ण मिळकतीच्या संदर्भातली पॉवर ऑफ अटर्नी करून दिलेली असून त्या जनरल मुख्या पत्राच्या आधारे आ, त्या व्यक्तीला जे माळधे इथं राहतात मालेगावचे कलीम खान त्यांना ही संपूर्ण मिळकतीची विल्हेवाट लावण्याचे अधिकार दिलेले आहेत त्यांना खरेदी खतावरती सह्या करायचे अधिकार दिलेले आहेत पैसे घेण्याचे अधिकार दिलेले आहेत त्याचप्रमाणे वेळोवेळी जी बड काही कबुली जबाब लागतील ते कबुली जबाबदेखील देण्याचे अधिकार दिलेले आहेत अशा तिघाई व्यक्तींना ज्यांनी ही मिळकत विकण्याचा खरेदी घेण्याचा घाट घातलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिलेली आहे साधारणतः तीनशे साडेतीनशे वर्षापासून ह्या मिळकतीमध्ये भगवान हनुमान तिथं राहत आहेत त्या जागेवरती भगवान हनुमानाच्या दोन मूर्त्या असून त्यातली एक मूर्ती स्वयंभू आहे जी स्वतः प्रगट तिथं झालेली आहे अशी मालेगावातल्या लाखो हिंदू भाविकांची धारणा आहे नुसती मालेगावातीलच नव्हे तर पंचकृषीतल्या अनेक हिंदूंना याची खात्री आहे की तिथं भगवान हनुमान राहतात आणि म्हणून आम्ही भगवान हनुमानातर्फे ही नोटीस संबंधितांना दिलेली की तुम्हाला ही मिळकत विक्री करण्याचा कोणताही अधिकार नाही मुळातच आपण हा सगळा परिसराकडे जर बघितला तर हा परिसर जुन्या मालेगावच्या भुईकोट किल्ल्याचा भाग आहे सर्वे नंबर एकशे नऊ जो होता त्याच्यात मालेगावचा किल्ला वसलेला आहे हा किल्ला सरकारकडे वर्ग झालेला आहे त्याच्या शेजारचा जो सर्वे नंबर आहे ती मिळकत देखील मालेगाव तत्कालीन नगरपालिकेकडे व आज मालेगाव महानगरपालिकेकडे वर्ग झालेली आहे ज्या जागेत काकाणी नगर वाचनालय आहे जा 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 ती जागा देखील सरकारची आहे वाड्या दवाखाना ज्या जागेत आहे ती जागा देखील सरकारची आहे असं असताना फक्त मंदिर असल्या कारणास्तव ही जमीन सरकार जमा झालेली नव्हती निकळ तांत्रिक बाबीवर हे सरकार जमा झालेली नाही असं माझं स्पष्ट असं मत या सगळ्या कागदपत्रांच्या अभ्यासातून झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत मिळकत विल्हेवाट लावली जाऊ नये मिळकत विकली जाऊ नये विकण्याचा कोणाला अधिकार नाहीये त्याकरिता आम्ही संबंधितांना नोटीस दिलेली आहे मला खात्री आहे की ह्या नोटीसीनंतर संबंधित सदस्य मिळकत विकण्याचा किंवा मालेगातली कोणतीही व्यक्ती ही मिळकत विकत घेण्याचा धाडस करणार नाही कारण असं धाडस जर त्यांनी केलं तर जनरोष काय असेल तो हा एक भाग वेगळा झाला पण कायद्याने देखील त्यांना ते विकता येणार नाही आणि त्यामुळे आम्ही ही नोटीस प्रसिद्ध केलेली आहे येणाऱ्या दिवसांमध्ये जर मिळकत विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला गेला तर अत्यंत आक्रमकपणे अत्यंत कडकपणे मालेगावातला सगळे हिंदू धर्मीय रस्त्यावरती उतरतील याची मला खात्री आहे आणि संबंधितांनी ह्या गोष्टीची योग्य ती जाणीव घ्यावी अशी विनंती देखील मी त्यांना करतोय त्यांना मी या नोटीसीद्वारे आम्ही इशारा दिलेला आहे की मिळकत आपण विकू नये आणि अशी विकली गेल्यास त्या संदर्भातली जी काही योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी लागेल ती करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही एक गोष्ट मी याच्यात आणखीन आपल्याला निश्चित सांगू इच्छितो जर अशा पद्धतीने हिंदूंच्या धार्मिक भावनांची कोणी खेळणार असेल धार्मिक भावना दुखावल्या जाणार असतील तर संबंधितांवरती कायद्यात जे तत्व दिलेले आहेत नव्याने आलेल्या कायद्यामध्ये देखील ज्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल या संदर्भातले गुन्हे देखील दाखल केले जातील याची मला खात्री झालेली आहे दुसरीकडे मात्र राजे बहादर घराण्याच्या वंशज राधिका राजे बहादर यांनी हे सर्व आरोप फेटाळले त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की आम्ही विक्री करतच नाहीये आमच्या पूर्वजांनी बांधलेलं मंदिर हे पाडण्याचा किंवा विकण्याचा प्रश्नच नाही हा आमच्या घराण्याची जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा कट आहे तसं आमच्या प्रॉपर्टीच्या मिळकतीच्या बाबतीत बघायला गेलं की आमची ही एच यू च्या अंडर येते आम्ही दोघी मिळून असा कुठल्याही प्रकारचा घाट घालू शकत नाही आमच्या आमच्या सगळ्यांच्या संमतीनेच एखादी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावायची असेल तर आम्हाला ती लावता येते अदरवाइज कुणाची एकाची जरी सही आम्हाला मिळाली नाही तर आमचं सगळं कामकाज थांबतं त्यामुळे आम्ही दोघींनी तो घाट घालायचा काही विषयच येत नाही नाही मारुती मंदिर हे आमचं वडलोपार्जित मंदिर आमची खाजगी मिळकत आहे आणि आम्ही ते आम्ही आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही तिथे सेवा देत आलेलो आहोत अगदी आमची लेटेस्ट म्हणजे काका मागच्या वर्षी निधन झालं त्यांच्यापर्यंत आम्ही सगळे आणि आम्ही आम्ही देखील सेवा देत आहोत त्यामुळे मंदिर हे आमचं आराध्य देवत आहे आमच्या घराण्याची सगळी मंदिरं ही आराध्य देवत आहे त्यामुळे कुठलंच मंदिर विकायचा घाट हा आम्ही स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही आणि याच्या पुढे आमची येणारी पिढी सुद्धा असं करणार शक्य नाही ज्या घाट घेत असं नाही असं तर आम्ही आमच्या बरेच अनेक ठिकाणी मिळकती आहेत प्रत्येक ठिकाणी पेपर काढायचे वगैरे असतात त्यामुळे आम्ही तर काही प्रत्यक्ष प्रत्येक वेळेस पुण्याहून येऊ शकत नाही त्यामुळे आम्ही अशा बऱ्याच जणांना आमचे जे जे घराण्याला सेवा देत आहेत लोक त्यांना आम्ही बऱ्याच जणांना अशा पॉवर ऑफ फॅटर्ननी दिलेल्या आहेत बट सिन्स हे आता हिंदू मुस्लिम प्रकरण वेगळं धार्मिक वळण येत आहे याला त्यामुळे आम्ही त्या इस्माची पॉवर ऑफ ऍक्टरनी कॅन्सल केलेली आहे त्याला एक दीड महिना होऊन गेलेला आहे ज्या पद्धतीने हिंदू लोकांनी अक्षरशः काही सोशल जिहाती फोर्ज देखील आपल्यास केलेली आहे जिहादी आधी आम्ही कसं काय असू शकतो आमच्या पूर्वजांनी एवढी मंदिरं बांधली आमचे पूर्वजीन राजे होते ते दोन्ही समाज त्यांना त्यांचा असीम प्रेम होतो आमच्या घराण्यावर आणि ते दोन्ही समाज आमच्या पूर्वजांना मानत होते जशी मंदिरं उभारली तसे मस्जिदी पण उभारल्या कब्रस्तानांना जागा दिली आणि किल्ला जेव्हा मारु नारुशंकरांनी बांधला तेव्हा नारुशंकरांनी स्वतः उत्तर भारतातून मुसलमान लोक आणले होते मग ह्यांनी तर म्हणजे इतिहास बदलवण्याचं काम करतायत है। मग काय आम्ही जिहादी झालो का हे एवढ्या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही जे सगळ्या मंदिरांमध्ये जाऊन सेवा देतोय आमची आणि आमची तर इच्छा आहे की अशीच मंदिरं चालत राहावी मालेगावच्या येणाऱ्या नवीन पिढीला सुद्धा मालेगावचा इतिहास कळला पाहिजे आणि आमचा आम्हाला अभिमान आहे आमचे हे सगळे आराध्य देवता आहेत आणि यांना आम्ही कधीही चव्हाट्यावर आणू शकत नाही काय सांगाल मला हे सगळी प्रक्रिया सुरू आहे आपल्याला आरोप प्रत्यारोप होत आहे त्या जागे संदर्भात कुठचं काय निर्णय असेल काय ऍक्च्युली कुठलंच आम्ही काहीही करणार नाही आहोत आम्ही कुठलीही जमीन विकण्याचा घाट घातलेला नाही आहोत आम्ही विकणार नाही आहोत उलट रादर मी तुम्हाला असं म्हणेन की ती जी गरीब बाई राहते तिथे बाहेर त्या महाराजांनी मला स्वतः महंतांनी ऑफर दिली की त्या बाईला तुम्ही काढून टाका आणि तुम्ही आम्हाला ही जमीन जर हा महंत याला प्रॉपर टॅक करून करायचंय काय आम्ही त्याला सत्य विरोध केला आम्ही त्याला म्हणलं की तो मंदिरात काय पैसे येतात काय हिशोब दान धर्म होतो त्याचा काय हिशोब मागितला तर तो तोही त्याने दिला नाही त्याने रा त्याला राग आला आम्ही असं म्हणलं म्हणून आम्ही त्याला म्हणलं की आम्ही ट्रस्ट करणार आहोत तर त्याने लगेच आमच्या विरुद्ध पुरावे करून जे म्युन्सिपल टॅक्सेस वगैरे आहेत ते स्वतःच्या नावाने भरायला लागला तो तर त्यामुळे मी आम्ही किती योगदान दिलं मालेगाव मालेगावसाठी आमच्या पूर्वजांनी किती योगदान दिलेलं आहे हे काय गावाला नवीन सांगायला नको आणि अशा बॅकग्राऊंड वर तुम्ही आम्हाला जिहादी कसं काय ठरवतात हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे मालेगावकरांसाठी की ते अशा मोठ्या घराण्याला जिहादी ठरवतात आपल्याला जे आता यांनी थेट नोटीस दिली काय सांगतात भेटली उत्तर कसं देणार आम्ही उत्तर आमचे वकील तशी लिगल प्रोसेस मध्ये चालू आहे पण मारुती रायाच जर बघाल तर साक्षात भगवंताची काठी आवाज न करता वाचते योग्य ते वेळेस योग्य ते निर्णय भगवंताच घेईल आता हा वाद थेट न्यायालयात जाण्याची चिन्ह आहे तीन शतक जुने किल्ला हनुमान मंदिर पुढे काय निर्णय पाहणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं न्यूज ब्युरो अपडेट मालेगाव